Audio Jungle.
तुमचं नाव सांगा.
मी सुनील उपाध्याय, उत्तर भारतीय मोर्चा भाजप शहर जिल्हाध्यक्ष.
हं. अ, सर, आता पूर्व मतदारसंघामध्ये अ, प्रचार अ, ची जोरदार अ, सुरू आहे प्रचार सध्या. आज बैठक पण झाली, तर काय अ, निर्णय झाला बैठकीमध्ये?
हे आज जे बैठक झाली, हे चौदा तारखेला माननीय देशाची पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आगमन होत आहे, त्याच्यासाठी हे बैठक झाली आणि विशाल जनसमूह.
हं. हं.
आता हे पूर्व मतदारसंघामध्ये सावे साहेबाची हॅट्रिक तर लागणारच, पण हे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक पण सीट आम्ही जाऊन देणार नाही आणि सगळे सीट आम्ही निवडून येऊ लागले.
नाही, आता तुम्ही प्रचाराचे कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना सामोरं जात आहे?
आता प्रत्येक घरी घरी जाऊन मतदाराला आम्ही कन्व्हिन्स करू लागलो की आता पूर्व मतदारसंघ जेवढे विकास झालेले आहे, आता दोन हजार चौदाच्या नंतर जे आहे आतापर्यंत विकास झालाच नव्हता, पण आता सावे साहेबाची जेव्हापासून ते आमदार झालेले आहे तेव्हा पाणीचे असू द्या, रोडचे असू द्या, लाईटचे असू द्या, ड्रेनेज असू द्या, सगळे गोष्टीमध्ये आम्ही अव्वल आहे. आणि पूर्व विधानसभा मतदारसंघ आम्ही म्हणजे एवढे मताने जिंकू की त्याचे आम्ही म्हणजे समोरच्या माणसाला असं हे होऊन देणार नाही की आम्ही कसं जिंकलो आणि काय जिंकलो.
काय आव्हान करसा मतदारांना?
आम्ही मतदाराला एवढे आव्हान करणार आहे की हे हिंदुत्ववादी सनातन धर्माची जी आहे ते रक्षणासाठी आणि सनातन धर्माची आपला पुढच्या जे आहे त्याच्या रक्षणासाठी आम्ही मतदाराला एवढे सांगणार आहेत की बटोगे तो कटोगे, नेक एक रहोगे तो नेक रहोगे, सेफ रहोगे. ये मोदी जी का जो स्टेटमेंट है उसको लेके हम लोग आगे बढ़ रहे हैं.
सर, आज अ, सरांच्या बरेच रॅली वगैरे कॉर्नर बैठक होत आहे, त्यांना रिस्पॉन्स कसा आहे?
आता रिस्पॉन्स म्हणजे आम्ही सगळे सोशल मीडियावर टाकू लागलो, इतकी रिस्पॉन्स आहे की ज्याचे काही म्हणजे समोरच्या माणसाला असं वाटतं की बाबा बाबा म्हणजे ते एकदम आम्ही शंभर टक्के निवडून येणार आहे इथे पूर्व विधानसभा मतदारसंघ नाही, पश्चिममध्ये आणि मध्यमध्ये पण, आणि अख्खा महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगरची सीट आम्ही निवडून येणार आहे.
सर, पूर्वामध्ये बरेचसे मुस्लिम उमेदवार आहेत रेसमध्ये, त्याविषयी काय सांगता मग?
आणि
ते मुस्लिम उमेदवार आहे तर त्याच्यात काय सांगायचे आम्हाला, आमच्या आम्ही बस फक्त एवढेच आहे की आम्ही सावे साहेबाला निवडून देणार आहे आणि शंभर टक्के निवडून येणार येणार.
नाही, लो- लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्व मतदारसंघातून अ, महाविकास आघाडीला लीड भेटलेली आहे, तर ही लीड कशी तोडणार ते असे?
तर लीड हे तोडणार की हे बघ, लोकसभाची वेगळी गोष्ट असतात, हे विधानसभा आहे. विधानसभा जे आहे ते प्रत्येक रोड आहे, ड्रेनेज लाईन आहे, हे सगळे म्हणजे सावे साहेबांनी इतकी काम इकडे करून दिलेले आहे, हजारो कोटी इकडे म्हणजे एकाच विधानसभामध्ये मंत्री झाल्यानंतर त्यांनी सोळाशे कोटी पाणीचे दिलेले आहे, बाकी रस्त्याचे दिलेले आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही त्याचं काही काळजी करायची गरज नाही, आम्ही शंभर टक्के निवडून येणार आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
मॅडम.
शालिनी बुंदे, भारतीय जनता पार्टीची राज्याची सचिव आहे आणि मी या वार्डातलीच मतदार आहे. आणि मी दोन हजार चौदाचं इलेक्शन बघितलं, एकोणीसचं इलेक्शन बघितलं. आम्ही सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या विचाराने मोदीजींचं काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि आदरणीय मंत्री अतुलजी सावे साहेबांनी पण दोन हजार चौदाला इलेक्शन लढलं तेव्हा आम्ही एक कार्यकर्ते म्हणून इलेक्शन लढलं आणि आम्ही चांगले कामं करणाऱ्या विचाराने आम्ही आमचं मतदान मागितलं आणि लोकांनी आम्हाला भरभरून दिलं. दोन हजार चौदामध्ये तुम्ही बघितलं असेल, पूर्व विधानसभामध्ये असणारी गुंठेवारी असेल, वेगवेगळे सिडको असतील, इतर भाग असेल, रस्ते नव्हते, पाण्याचे व्यवस्था नव्हती, ड्रेनेज लाईनची प्रॉब्लेम होते, पण ते सगळे कामं आम्ही दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंत केले. एकोणीस नंतर आम्ही गुंठेवारीमध्ये सुद्धा जाऊन कामं केले. आणि गुंठेवारीमध्ये आता तुम्ही बघा, आम्ही रेणुकानगर, भारतनगर अशा वेगवेगळ्या कॉलनीत जात होतो तर तिथं अक्षरशः नाले वाहत होते, मच्छर होते. महिला आम्हाला म्हणायच्या, ताई हमारे घर तक रस्ता नाही आहे. त्यामुळं आम्ही जातीपातीचं राजकारण केलं नाही, आम्ही सर्व जाती धर्माचे रस्ते केले. मोदीजींचा एकच नारा आहे की माझा फक्त देशामध्ये जो गरीब असेल, जो शेतकरी असेल, जी महिला असेल, युवक असेल, त्यांच्यासाठी काम करायचं आहे. आणि त्याच विचाराने शहरातलं काम झालं. प्रत्येक महिलेला गॅस दिला, मोफत गॅस दिला, सगळ्या बहिणांचे जनधन खाते खोलले. आम्हाला लोक हसत होते की खाते खोलून अक्षरशः त्या महिलेचा पती विचारायचा की बुन बुंदेताई माझ्या बायकोचं खातं उघडून तुम्ही काय करणार आहे. पण जेव्हा कोरोना आला, कोरोनाच्या काळामध्ये बघितलं असेल तुम्ही ना, सगळ्यांना मोफत धान्य मिळालं, मोफत त्यांना औषधी मिळाली, कोरोनाची लस मिळाली. म्हणजे मोदीजी आज नेतृत्व देशामध्ये नसतं तर ढिगारचे ढिगार लागून मृत्यू झाला असता. पण मोदीजींनी मानवता धर्म पाळला आणि देशाच्या बाहेर जाऊन इतर देशांना सुद्धा लस दिली.
इम्तियाज इम्तियाज जलीलला मध्यमधून पूर्वमध्ये लढायची वेळ का आली?
त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की इम्तियाज जलील भाऊंनी लोकसभेमध्ये खासदार असताना कुठल्या वार्डात किती निधी आणला आणि काय काम केलं, आता तुम्ही त्याचा लेखाजोखा त्यांना विचारावा. कारण आम्ही ज्या वार्डात फिरतो तिथं कुठेही बोर्ड लावलेला नाही की खासदार निधीतून हे काम झालं आहे. त्यामुळं ते त्यांच्या संख्येवर जर इलेक्शन लढत असेल, पण आम्ही सांगतो की आम्ही गणित संख्येचं नाही करत, आम्ही विकासाचं करतो. आणि मोदीजींनी विकास केला आहे, तिथं जातपात बघितली नाहीये. तीनशे सत्तर कलम हटवलं, महिलांचा तीन तलाक हटवलं, असं काही बघितलं नाही. आता तुम्ही लाडक्या बहिणी बघा, सगळ्यात जास्त लाभ घेणाऱ्या आमच्या मुस्लिम बहिणी आहेत आणि आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा भारतीय जनता पार्टीचा नारा आहे. त्यामुळं त्यांच्या डोक्यात जे घुसलं आहे की आमची संख्या इतकी आहे, पण सगळ्यांच्या मनात काय आहे ते चौदा तारखेला दिसणार आणि आम्ही सगळेजण विकासाच्या राजकारणावर बोलणार, कारण आमच्या नेत्यांनी विकास केला आणि पुढेही विकास करणार आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक मारून निवडून येणार आणि कॅबिनेट मंत्री होणार, हे आम्ही कार्यकर्ते म्हणून ठाम सांगतो.
बर.
कारण आम्ही डोअर टू डोअर जाऊन काम करतो आणि आमच्या संघटनेचा कार्यकर्ताच हा आत्मा आहे. त्यामुळं महिलांनी केलेले कामामध्ये जर आम्हाला पन्नास टक्के महिला साथ देणार असेल तर आमचा विजय झालेलाच आहे. बाकीचं गणित तुम्ही आता वेगवेगळ्या पद्धतीनं बोलणार, पण आम्ही त्याच्यात जाणार नाही. आम्ही फक्त विकासावर बोलणार आणि विकासात्मक कामच जाऊन लोकांना सांगणार आणि त्यांना सांगणार की विरोधी पक्षाने तुमच्या जो असेल त्याला विचारा की तुम्ही आमच्या वार्डामध्ये कुठला निधी आणला, काय केला. त्यांनी महिला आरक्षणाला विरोध केला, त्यांनी छत्रपती संभाजी नगरच्या नावाला विरोध केला. मग आता मला सांगा, महिलांच्या आरक्षणावर जर ते विरोध करू शकतात तर आमचा सन्मान काय करणार? म्हणून आम्ही त्याबद्दल न बोललेलं बरं. आम्ही फक्त विकासावर बोलून काम करणार.
नमस्कार, जय श्रीराम. मी अतुल कारके. सावे साहेबांना का बरं मतदान करायचे तर त्याचं कारण म्हणजे साहेबांचा जो विकास, साहेबांनी जे शहरासाठी सोळाशे ऐंशी कोटीची योजना जी मंजूर करून आणली, श- पूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या रोडचा प्रश्न, विकासाचे प्रश्न साहेबांनी पूर्णपणे पार पाडले. सावे साहेबांनी जो विकास केला आहे त्या विकासाला पाहून मतदान करायचं आहे. जलील खासदार असताना पाच वर्षात त्यांनी थोडाही निधी हिंदुत्वाला दिलेला नाहीये. हिंदुत्वाचं जर हिंदुत्वाचं खरं टिकवायचं असेल तर अतुलजी सावे साहेबांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला कमळाचं एक नंबरचं बटन दाबून अतुल मोरेश्वर सावे यांना विजयी करायचा आहे. आणि दुसरा विषय म्हणजे जो जलील जे रजाकाराचं राज्य इथं घडवायला पाहतोय ते रजाकाराचं राज्य आम्ही येऊ देणार नाहीये. पूर्ण हिंदू समाज समाज अतुल सावे साहेबांच्या पाठीशी आहे. भक्कम त्यांना पूर्ण हिंदू समाजाची साथ आहे आणि विकासाच्या जोरावर अतुल सावे पूर्णपणे शंभर टक्के निवडून येतील. जय श्रीराम.